नुकताच राज्य लोकसेवा आयोगाच्या मंत्रालयात लिपिक परीक्षेचा निकाल जाहीर झाला. एम पी एस सी परीक्षेत कठोर परिश्रम घेत अनाथ व दिव्यांग माला पापडकर यांनी नेत्रदीपक यश मिळवले आहे. तिच्या या यशाबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते मालाचा सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर पापडकर यांना नुकतेच राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानिमित्त त्यांचेही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. माला ही जळगाव रेल्वे स्थानकावर बेवारस स्थितीत पोलिसांना सापडली होती. वझर येथील दिवंगत अंबादास पंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहात शंकरबाबा पापडकर यांनी तिच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारून तिचे माला असं नाव ठेवून तिला स्वतःचे नाव दिले. मालाला लहानपणापासूनच शिकायची, पुस्तक वाचायची आवड होती. जिद्द आणि परिश्रमाच्या बळावर तिने येथील डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय येथून दहावी आणि बारावी तसेच विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था येथून कला शाखेची पदवी प्राप्त केली. मालाच्या शिक्षणासाठी प्राध्यापक प्रकाश टोपले यांनी तर स्पर्धा परीक्षेसाठी युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले.
तो माला से ये सबके सामने विनंती करना चाहता हूँ कि मैंने यहाँ तक लाया मजमा, मेरे बाद में मेरे बच्चों को संभालना, वो उसके बाद में दो बच्चे खड़े हुए, मौसी है उनकी, तो माला से ये उम्मीद है मेरे को. हमारे टोपले साहब है, उन उन्होंने उसको जो प्राथमिक जो यहाँ का खर्चा था उन्होंने करे. मैं विनंती करूँगा उन्होंने खड़े रहना. ये पेर साहब ने, कलेक्टर साहब ने वही बोले कि प्रेरणा के लिए सम्मान, बड़पन के लिए नहीं. आणि त्या ठिकाणी तिचं तीन सहा परीक्षा नापास झाल्या तरी तिने ते हे तिला पास केलंच आणि आज त्याचा तिचा सत्कार या ठिकाणी होत आहे. ते छोटीशी बेवारस मुलगी, आता तो शब्द काढणार नाही मी, आता सन्मान झाला आहे. आणि ते मुलगी जर या ठिकाणी बसू शकते आणि आज हा गोळावा साहेबांनी पहिले मध्ये की प्रेरणा घ्या.
मालासाठी ठेवण्यात आला होता आणि त्या तिने जे उपलब्धी प्राप्त केलेली आहे, ते एम पी एस सीची ग्रुप सीची जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण केली तिने. तो आजचा उद्देश तुमच्या समोर सत्कार करण्याचा काय होता, त्याचं एक कारण हे आहे की तिची स्टोरी मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. Not just जे दिव्यांग मुलं आहे, सर्वां सर्वांना पोहोचली पाहिजे. कारण की आम्ही बरेच युवांना भेटत राहतो, मुलांना भेटत राहतो. आम्ही ज्या कॉलेजमध्ये जातो, शाळामध्ये जातो, नेहमी मुलं आम्हाला विचारतात की आमची सक्सेसची काय स्टोरी आहे किंवा सक्सेसचा काय शॉर्टकट आहे किंवा काय मार्ग आहे. तो त्याचा उत्तर जर त्यांना द्यायचा असला तर बेसिकली काही शॉर्टकट नाही आहे. जे मालाने करून दाखवलं आहे तेच एक मार्ग आहे success.
Vidarbha news bureau, Amravati.